नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता सारंगला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि डॉक्टर आता सारंगच्या डोक्यातून आणि हातातून येणारे रक्त आता क कापसाच्या बोळ्याने पुसत असतात, सगळं काही जखमा क्लीन करत असतात. इकडे आता तिलोत्तमा, चंद्रकांत, सोहम सगळेजण का काळजी करत बाहेर बसलेले असतात. तेवढ्यात आता ऐश्वर्या तिथे येते आणि तिलोत्तमा आणि सा चंद्रकांतकडे बघते, तर अमृता आता ऐश्वर्याला खुणावत आता बसण्यासाठी बोलते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की कसं झालं आणि कशी तब्येत आहे. तिलोत्तमाने आता डोक्याला हात लावलेला असतो. तिलोत्तमा आता खूप काळजी करत असते. तेवढ्यात हळूच सोहम आता बबलूला म्हणतो की अरे वहिनीच्या घरी आपल्याला कळायला हवं हवं आहे का? तेवढ्यात आता बबलू म्हणतो काय बोलतोय, कळायला हवं चल. आणि लगेच सोहम म्हणतो की आम्ही जरा आलोच. आणि सोहम आणि बबलू आता बाजूला जातात. तेवढ्यात आता डॉक्टर हे ऑपरेशन थिएटरमधून बाहेर येतात. डॉक्टर बाहेर येताच आता तिलोत्तमा चंद्रकांत पळतच डॉक्टरकडे येतात आणि तिलोत्तमा म्हणते की डॉक्टर साहेब कसा आहे माझा सारंग सांगा ना. डॉक्टर म्हणतात की काळजी करण्याचं एवढं काही कारण नाही, बाहेरून एवढी काही इंजुरी नाही आहे, पण कदाचित डोक्याला मार लागला आहे आणि आतमधून इंजुरी असू शकते. आणि आता डॉक्टर म्हणतात जर आतमध्ये काही इंजुरी असेल तर मी काही सांगू शकत नाही. तिलोत्तमाच्या डोळ्यात आता पाणी येतं. तिलोत्तमा म्हणते की हे बघा डॉक्टर, तुम्हाला जेवढे काही आणि जे काही प्रयत्न करता येतील ना ते सगळे आपण करूयात. जगातला बेस्टातला बेस्ट डॉक्टर आपण आणूयात, पण काही जरी झालं तरी माझा सारंग बरा झाला पाहिजे. आणि तेवढ्यात आता डॉक्टर पुन्हा आतमध्ये सारंगकडे निघून जातात. तर आता घामाघूम झालेली सावली तिची पिशवी घेऊन लंगडत लंगडत त्या ठिकाणी आलेली असते. आणि आता सावलीचे सगळे शरीर घामाघूम झालेलं असतं आणि सावलीची ती अवस्था आणि तो अवतार बघून इकडे आता ऐश्वर्या, तिलोत्तमा, चंद्रकांत सगळेजण आता संशयाच्या नजरेने सावलीकडे बघत असतात. आणि आता तिलोत्तमा रागाने सावलीकडे बघते. सावलीच्या आता डोळ्यातून अश्रू वाहत असतात. सगळेजण आता सावलीकडे बघतात. इकडे आता कान्हू आणि एकनाथराव घरामध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यात सखदेव तिथे येतो आणि पाणी पिऊ लागतो. तर जयंती आतमधून बाहेर येते आणि आता सखदेवकडे बघत जयंती म्हणते की भरला का हप्ता? आणि त्याचं कसं आहे ना, लोक महिन्याचे महिन्याला हप्ता भरतात पण आपण आठवड्याचे आठवडे हप्ते भरतो. जयंती म्हणते की तुम्हाला काही वाटत वाटतं का हो, एक कर्ज भरायला आपण दुसरं कर्ज काढतो. आला हप्ता आणि भर हप्ता हेच आपलं चालू आहे, दुसरं काय आहे. आणि तेवढ्यात आता जयंती ते बोलत असतानाच आता इकडे सोहम हा सखदेवला फोन करतो आणि पटकन आता सोहम म्हणतो की मी सोहमदा बोलतोय, तर सखदेव म्हणतो की बोला ना दादा. आणि तेवढ्यात आता लगेच सोहमने सांगितलेलं असतं की सारंगचा अपघात झाला, आम्ही सगळे हॉस्पिटलमध्ये आहोत, आम्ही सगळे इकडे व्यवस्थित हँडल करतोय, तुम्हाला सांगण्यासाठी फोन केला. आणि सोहमचे ते बोलणे ऐकताच आता सखदेवाचे हातपाय आता गळालेले असतात आणि पटकन खाडकन उठून उभा राहत आता सखदेवला काय करावं आणि काय नाही कळतच नसतं. आणि तेवढ्यात आता सखदेवची ती झालेली अवस्था बघून कान्हू आणि एकनाथराव आता सखदेवकडे बघू लागतात.
तर इकडे आता लगेच सखदेव फोन ठेवतो. तर आता जयंती हसतच म्हणते, काय झालं, सोमदाने सुद्धा तिकडे हप्ता मागितला की काय? आणि जयंती हसू लागते. इकडे आता एकनाथराव म्हणतात, काय झालं रे सखदेवा? तर सखदेव म्हणतो की सारंगरावांचा अपघात झाला आहे. आणि ते ऐकून आता कान्हू आणि एकनाथरावांना सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सगळेजण आता विठ्ठलाच्या मूर्तीसमोर आलेले असतात. एकनाथराव कान्हू आता विठ्ठलाला हात जोडतात आणि सारंगला काहीही होऊ देऊ नको विठ्ठला असे विठ्ठलाकडे प्रार्थना करतात. कान्हू म्हणते की सखदेवा, सावलीला आता आपली गरज आहे आणि विठ्ठल आपल्या सारंगरावांना काहीच होऊ देणार नाही. आणि इकडे आता लगेच जयंती म्हणते की अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का सासूबाई, तिकडे त्या सावलीचं घर सोन्याने भरलेलं आहे, सोन्याने, आणि तुम्ही काय घेऊन जाणार त्यांच्यासाठी? तेव्हा एकनाथराव रागावून म्हणतात, सुनबाई अहो जेव्हा आता मुलीच्या घरी अशी अवस्था आणि अशी परिस्थिती येते ना, तेव्हा आता मुलीला आपल्या घरूनच आधार द्यावा लागतो. एकनाथराव म्हणतात की आम्ही तिला काही देऊ शकत नाही हे आम्हाला माहिती आहे, पण आम्ही तर तिला आधार तर देऊ शकतो ना, चल सखदेवा असे म्हणत आता सखदेव आणि एकनाथराव पटकन आता सावलीकडे जायला निघतात. इकडे आता रागाने तिलोत्तमा मोठे डोळे करून सावलीसमोर येते आणि म्हणते, सावली मी तुला सांगितलं होतं ना तू इकडे यायचं नाही आणि माझ्या सारंगच्या आसपास देखील फिरकायचं नाही. अगं पोरी, तू जेव्हापासून माझ्या सारंगच्या आयुष्यात आली ना तेव्हापासून माझ्या सारंगच्या आयुष्यात चुकीचंच घडतंय. तिलोत्तमा म्हणते की तुला काय हवंय, तुझा हेतू काय आहे, तुला पैसे हवेत का, एक मग काय ते मला सांग, तुला हवे तेवढे पैसे घे, पण माझ्या सारंगच्या आजूबाजूला सुद्धा तू फिरकू नकोस. आणि तेवढ्यात आता इकडे ऐश्वर्या म्हणते की मॉम, सारंगला तिच्या जवळ आणण्यासाठी ही पोरगी काही ना काही करतच असते आणि बघा आत्ताच ती कुठेतरी जाऊन अभिषेक करून आली, कसलं व्रत करते आणि कसली तपश्चर्या करते काय माहिती, हे सगळं सारंगला वश करण्यासाठी ही पोरगी करते मॉम. आणि आता तिलोत्तमा म्हणते की कसला अभिषेक आणि कसलं काय, ही पोरगी त्या जगन्नाथ सोबत तिचा काहीतरी मोठा प्लान आहे आणि मोठा हेतू आहे, त्यासाठीच यांचं हे सगळं चाललंय असे आता तिलोत्तमा सावलीला बोलते. तिलोत्तमा म्हणते की मला माहिती आहे हा सगळा तुझा आणि त्या जगन्नाथचा प्लान आहे, पण एक गोष्ट पोरी तू लक्षात ठेव, जर काही माझ्या सारंगच्या जीवावर हे सगळं बेतलं तर मी तुला कधीच माफ करणार नाही आणि माझ्यासारखी वाईट बाईसुद्धा तुला भेटणार नाही. आणि तेवढ्यात आता चंद्रकांतराव म्हणतात की असं काहीच नाही आहे तिलोत्तमा, सावलीने जे व्रत केलंय ते सारंगच्या भल्यासाठीच केलं होतं हे मला लोकांनी सांगितलंय. आणि ते लगेच चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा जगन्नाथने काय सांगितलं होतं तुला आठवतंय का? आणि तिलोत्तमाला जगन्नाथचे बोलणे आठवते. जगन्नाथने सांगितलेले असते की सावली ज्या मुलाच्या आयुष्यात येईल ना त्या मुलाच्या पाठीमागे सावलीसारखी खंबीरपणे उभी राहील आणि संकटातून त्या मुलाला वाचवील.
हे जगन्नाथचे बोलणे आता तिलोत्तमाला आठवते आणि चंद्रकांतराव म्हणतात की तिलोत्तमा, आणि काल आपल्या घरी वासुदेव आला होता, त्या वासुदेवाने सुद्धा काय सांगितलं तुला आठवतंय ना? आणि त्याने सुद्धा सावलीला हेच सांगितलं होतं की तुझ्या सौभाग्यावरती मोठं संकट येणार आहे. आणि इकडे तिलोत्तमा राग येऊन चंद्रकांतला म्हणते की तुम्हाला सुद्धा या मुलीवर विश्वास वाटतो का? अहो या मुलीवरती आणि तुम्ही त्या बाकीच्या लोकांवरती कसा विश्वास ठेवू शकता? आणि हिने जर माझ्या सारंगसाठी अभिषेक किंवा व्रत केलं असतं ना, आज माझा सारंग हॉस्पिटलच्या अशा बेडवरती नसता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. असे आता रागाने तिलोत्तमा सावलीकडे बघत चंद्रकांतला सांगते. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की मला चांगलंच माहिती आहे, ही पोरगी आणि जगन्नाथ माझ्या सारंगला यांच्याकडे वश करण्याचा प्रयत्न करतात. तर राग येऊन चंद्रकांत म्हणतो तिलोत्तमा माझं ऐक, असं काहीच नाहीये. त्यानंतर आता तिलोत्तमा म्हणते मला कुणाशी काहीच बोलायचं नाही, आत्ता फक्त माझ्या सारंगचा जीव महत्त्वाचा आहे आणि मला माझ्या सारंगचा जीव वाचवायचा आहे. तिलोत्तमा म्हणते की मी सारंगची आई आहे आणि मला त्याचा जीव वाचवायचा आहे. आणि तेवढ्यात आता असे बोलत असतानाच राज हा आतमधून बाहेर येतो आणि तिलोत्तमाला म्हणतो की आई, आपला सारंग. तेव्हा सगळेजण आता एकटक नजरेने राजकडे बघू लागतात. तर राज म्हणतो की आपला सारंग आई शुद्धीवर आलाय आणि ते ऐकता सगळेजण आता खुश होऊन आनंदाने हर्षून गेलेले असतात. तर ताबडतोब तिलोत्तमा आता सारंगच्या रूमचा दरवाजा उघडते आणि सारंग आता शुद्धीवर आल्याचे बघताच तिलोत्तमाला खूप आनंद झालेला असतो आणि सगळेजण एका पाठोपाठ एक आता आतमध्ये जातात. आणि तेवढ्यात आता डॉक्टर सुद्धा तिथे आलेले असतात. तर आता तिलोत्तमा म्हणते की सारंग तू आता शांत आराम कर, तुला काहीच नाही झालं. तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात. तर लगेच डॉक्टर म्हणतात की मिस्टर सारंग, तुमचे रिपोर्ट्स एकदम नॉर्मल आले आणि एवढ्या मोठ्या अपघातात सुद्धा तुम्हाला काहीच नाही झालं. आणि त्याच वेळेस आता दरवाजातून काचेतून सावली आता सारंगकडे बघू लागते आणि पटकन तिलोत्तमा आता देवाला हात जोडते. तर डॉक्टर म्हणतात की आजची रात्र मिस्टर सारंगला आम्ही प्रिकॉशनसाठी इथे ठेवणार आहोत, उद्या सकाळी आम्ही त्यांना डिस्चार्ज देऊ. आणि डॉक्टर म्हणतात की आता त्यांना आराम करू द्या, त्यांच्या आजूबाजूला अजिबात गर्दी नकोय. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा म्हणते की तुम्ही सगळे जा घरी, मी घेईन सारंगची काळजी आणि मी आहे इथे. तेवढ्यात आता राज म्हणतो की आई तू आणि बाबा पहिले घरी जा, मी थांबतो इथे. म्हणते नाही राज, मी इथेच थांबणार आहे आणि सारंगची काळजी घेणार आहे. आणि राजचा हात धरून आता तिलोत्तमा आता राजला बाहेर आणते आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा पुन्हा सावली तिथे उभी असल्याचे बघते. रागाने तिलोत्तमा म्हणते ए पोरी, तू इथे काय करतेस? मी तुला सांगितलं ना माझ्या सारंगच्या आसपास देखील तुम्हाला दिसली नाही पाहिजे आणि माझ्या सारंगवर तुझी सावली सुद्धा पडता कामा नाही. आणि सगळ्यांकडे बोट करत आता तिलोत्तमा म्हणते की तुम्हा सगळ्यांना मी एकाच शब्दात सांगते, हिची बाजू घेऊन तुम्ही माझ्याकडे बोलायला यायचं नाही म्हणजे नाही. तिलोत्तमा म्हणते की अमृता, मी स्पेशली तुला सांगते, तुला सारंगला इथे भेटायला यायची काहीच गरज नाही, मी आहे ना इथे, मी सगळं बघून घेईल आणि निघा आता. असे म्हणत तिलोत्तमा सारंगच्या रूममध्ये जाते. तर सगळेजण आता बाहेर निघून जातात आणि त्या ठिकाणी सावलीच्या डोळ्यातून आता खडकन पाणी आलेलं असतं आणि तशीच सावली खाली बसते आणि सावली आता खाली बसून तिच्या मंगळसूत्राला हात लावते आणि आता पुन्हा महादेवाची आठवण काढून सावलीने आता महादेवाला आणि विठ्ठलाला हात जोडून स्मरण केलेले असते.
इकडे आता भैरवी आणि तारा घरामध्ये बसलेले असतात. मोबाईलकडे बघत तारा विचार करते की हा सोहम मला फोन का नाही करत, माझ्यावर कदाचित चिडला असेल का. इकडे आता भैरवी ताराला म्हणते, तारा तुझ्या पुढच्या कॉन्सर्टच्या वेळेस आपण ह्याच डिझायनरचे कपडे घेऊया बरं का. आणि तेवढ्यात आता एकनाथराव हा सखदेवसोबत भैरवीच्या घरामध्ये आलेला असतो आणि भैरवी आता त्यांच्याकडे बघते तर एकनाथराव भैरवीला हात जोडून नमस्कार करतात. भैरवी म्हणते, तुम्ही या वेळेला आणि इथे? तर तेवढ्यात एकनाथराव म्हणतात की भैरवीजी, सारंगचा अपघात झाला आणि ते ऐकून भैरवीला धक्का बसतो. उठून उभा राहत भैरवी म्हणते की सारंगचा ॲक्सिडेंट कधी, कुठे आणि केव्हा? आणि आता भैरवी म्हणते, सारंग ठीक आहे का सर? सखदेव सोहमने त्याला कसा फोन करून घडलेली सगळी हकीकत सांगितलेली असते, ते सगळं जसाच्या तसं आता सखदेव भैरवीला सांगतो. आणि लगेच आता भैरवी म्हणते की मग तुम्ही माझ्या घरी कशाला आले, आता तुम्ही सारंग आणि सावलीजवळ असायला हवं होतं. एकनाथराव म्हणतात की बरोबर आहे, पण जरा पैशाची गरज होती. तेवढ्यात आता भैरवी म्हणते की आत्ताच मी तुम्हाला कॉन्सर्टचे पैसे दिले होते ना, तर सखदेव म्हणतो की त्या पैशामध्ये आम्ही कर्जाचा हप्ता भरला. आणि लगेच भैरवी म्हणते की हप्ता भरला की उधळले असे पैसे. तर एकनाथराव म्हणतात, काय बोलताय भैरवीजी? भैरवी म्हणते की तुमचे सगळ्या घराचा मी काय ठेका घेतला की काय? तुमच्या मुलाचं शिक्षण, तुमचं सगळं घराचं खाणं पिणं, तुमचे दवाखाने, सगळं काही आमच्याच पैशातून का? भैरवी म्हणते की तुमच्या भैरवीला काय मी तुमचं ए टी एम मशीन तुम्ही समजता का? आणि भैरवी म्हणते की काही जरी झालं की भैरवीकडे कटोरं घेऊन येता, ते काहीच नाही जमणार, आता मी तुमची काहीच मदत करू शकणार नाही असे भैरवी आता त्यांना सांगते. जेव्हा पुढचा कार्यक्रम होईल ना तेव्हा मी देईल पैसे तुम्हाला, असे भैरवी त्यांना सांगते. आणि एकनाथराव आता पाया पडू लागतात. तर भैरवी म्हणते की पुढचे तुम्हाला पैसे पाहिजे असतील ना तर तुमच्या लेकीला सांगायचं सगळे गाणे गायला. तर एकनाथराव म्हणतात हो हो सांगेल ना मी. पाया पडत एकनाथराव म्हणतात पण आता पैसे द्या. तर भैरवी म्हणते आता मी पैसे देणार नाहीये, प्लीज जा तुम्ही. आणि नाविलाजाने आता एकनाथराव आणि सखदेव ते इथून निघून जातात. इकडे आता तारा म्हणते की सारंगला काही झालं तर नसेल ना? तर आता इकडे भैरवी म्हणते झालं तर बरंच होईल. तर तारा म्हणते काय बोलतेस मॉम? तर तेव्हा आता भैरवी म्हणते की हो एकदम बरं होईल. इकडे आता विचार करत भैरवी म्हणते तारा जरा प्रॅक्टिकली विचार कर, सारंगला जर या अपघातात काही झालं तर आपोआप सावली त्या घरातून बाहेर पडन आणि एकदा का सावली त्या घरातून बाहेर पडली की मग माझ्या मुठीत माशीसारखी येऊन अडकेन. आणि असे म्हणत आता भैरवी हसू लागते. आणि इकडे आता सावली ही घरी आलेली असते आणि सारंग कधी येतोय असे सावलीला झालेलं असतं. सारंगचा जीव वाचवण्यासाठी आपल्याला ऐश्वर्याने गुंडांकडून किडनॅप केले होते आणि आपला व्रत मोडण्यासाठी आपल्या तोंडात कशी ऐश्वर्या पाणी टाकत होती आणि त्यावेळेस आपण गुंडांना आणि ऐश्वर्याला ढकलून कसे पळ काढला हे आता सावलीच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि त्यानंतर आपण मंदिरात पोहोचून त्या आजीबाईने आपल्याला दूध देऊन आपण कसे महादेवाला अभिषेक केला हे आता सावलीला आठवतं. आणि तिलोत्तमाने बोललेले असते की हे अभिषेक व्रत वगैरे काहीच नाहीये, हे सगळं या पोरीचा आणि जगन्नाथचा प्लान आहे, प्लान माझ्या सारंगला जाळ्यात अडकवण्यासाठी हे सगळं त्याला वश करण्यासाठी करू राहिले तसे तिलोत्तमाने सांगितल्याचे आता सावलीला आठवतं.
तिलोत्तमाने सांगितलेले असते की तू जर माझ्या सारंगच्या जीवासाठी अभिषेक व्रत वगैरे केलं असतं ना, माझ्या सारंग आता हॉस्पिटलच्या अशा बेडवर राहिला नसता. हे आता सावलीला आठवतं. आणि जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही तोपर्यंत मा तुझी सावली देखील माझ्या सारंगवर पडता कामा नाही, असे आता तिलोत्तमाने सावलीला कसे ठणकावून सांगितले हे सावलीला आठवतं. आणि तेवढ्यात आता सोहम आणि बबलू सावलीकडे आलेले असतात. दोघेही सावलीची आता माफी मागतात. सोहम म्हणतो की वहिनी आम्हाला तू माफ कर, त्या रात्री तू सिरियसपणे सारंगशी बोलायला आली होती, म्हणजे दादाशी बोलायला आली होती आणि त्यावेळेस आम्ही मस्करी करत होतो, तेव्हा आम्हाला माफ कर, आम्हाला त्यावेळेस लक्षात आलं नव्हतं. सावली म्हणते भाऊजी ठीक आहे, काही गोष्टी आपल्यासुद्धा हातात नसतात, पण माझा माझ्या विठ्ठलावरती पूर्ण विश्वास आहे आणि मला पक्की खात्री आहे माझा विठ्ठल सगळं काही नीट करेन. सोहम म्हणतो की पण कसं, कारण आता विठ्ठल कसं हे सगळं व्यवस्थित करील, कारण आता आई तुला आणि सारंग दादाला कधीच भेटू देणार नाहीयेत आणि आम्ही सुद्धा यामध्ये काहीच करू शकत नाही. आणि सोहम म्हणतो की पण एक गोष्ट व्यवस्थित आता बरोबर आहे, तू अपसेट राहू नये ना वहिनी, म्हणून मी तुला सांगतो सारंग दादा आता एकदम नॉर्मल आणि ठीक आहे. ते ऐकून सावली खुश होते आणि विठ्ठलाला हात जोडून पुन्हा आता विठ्ठलाची प्रार्थना करते. तर बबलू म्हणतो की वहिनी येतो बरं का आम्ही, आणि दोघेही निघून जातात. आणि आता महादेव आणि विठ्ठल असे कोणता चमत्कार करणार की जेणेकरून पुन्हा सावली आता सारंगची सावली बनून सारंगच्या सोबतीला येणार आणि तिलोत्तमाचा सावलीबद्दलचा गैरसमज आता कसा दूर होणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.